नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्र असो की देश, मग राजकारणामधील पुढारी, राजकारणी आणि विशेष करून ज्या नेत्यांना आपल्या वारशाने आणि आपल्या आईवडिलांच्या पुण्याईने पक्ष मिळालेत, राजकारण करायला मिळाले, सत्ता भोगायला मिळाली, अशा नेत्यांची वारंवार जी भाषा अहंकाराची आणि दुसऱ्याप्रती जे कमी लेखण्याचा जो काही त्यांचा जो काही दृष्टिकोन आहे तो अतिशय निंदनीय. वारंवार एखाद्या गोष्टीवर बोलताना चुकीचं बोलायचं, एकदम अहंकारातूनच बोलायचं, समोरच्या माणसाला अगदी शिव्याच घालायच्या, अशा पद्धतीचा सपाटा आपण या राजकारण्यांकडून किंवा नेत्यांकडून पाहिलेला आहे. खरं तर महाराष्ट्रामधलं उदाहरण घ्यायचं ठरलं तर आता महाविकास आघाडीचं सरकार जाऊन जवळजवळ 2 वर्ष होत आली, सव्वा 2 वर्ष व्हायची वेळ आली आणि एकनाथ शिंदेंनी जे काही 40 लोक बाहेर नेऊन आणि नंतर जे भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार बनवलं, ती उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने एकनाथ शिंदेंनी केलेली शिवसेनेबरोबर किंवा उद्धव ठाकरेंबरोबर केलेली गद्दारी होती, असं उद्धव ठाकरेंचं मत आहे. आणि एकनाथ शिंदेंच्या मते तो उठाव होता. खरं तर ही गोष्ट एकनाथ शिंदेंनी याच्या अगोदर पण सांगितली की आम्ही ते बंड केलं होतं आणि ही गोष्ट 2019मध्येच व्हायला पाहिजे होती, पण आम्ही तो उशीर केला. उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसच्या पाठीत खंजीर खुपसून देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आणि भारतीय जनता पार्टीबरोबर जी गद्दारी केली होती, तुम्हाला बहुमत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून मिळालं होतं. तुम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या विरोधात 2019मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नरेंद्र मोदींचा आणि बाळासाहेबांचा फोटो लावून सत्तेत आला होता, पण तुम्हाला केवळ भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवायचं म्हणून तुम्ही जो गद्दारीचं पाऊल उचललं आणि ज्यांच्या समोर तुम्ही निवडणूक लढली, ज्यांना हरून तुम्ही ज्या काही 56 जागा शिवसेनेने निवडून आणल्या, त्याच जागा तुम्ही जेव्हा शरद पवारांच्या आणि सोनिया गांधींच्या पायाजवळ नेऊन त्या बांधल्या, त्यांच्या पायाजवळ अक्षरशः लोळण घेतलं आणि एक मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांचं जे काही विचार होते हे पायदळी तुडवले, याला गद्दारी म्हणायची नाही तर काय म्हणायचं? मग याला खुद्दारी म्हणायची. उद्धव ठाकरे कधी कधी असं बोलतात की ही खुद्दारी, ती गद्दारी, आणि मग वारंवार ज्या शिव्या द्यायच्या आणि वारंवार ज्या गोष्टी बोलायच्या, खरं तर यांच्या जे काही युवराज आहे, उबाठा सेनेचे युवराज, हा बोलतोय मी आदित्य ठाकरेंबद्दल, की ज्यांच्या तोंडावर अजून धडाच्या मिशासुद्धा आल्या नाही, ते पण एका खेड्यावरून आलेल्या, गावखेड्यावरून आलेल्या शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या, ज्या मराठा समाजामध्ये जन्म घेतलेल्या आणि ठाण्यामध्ये येऊन हमाली केली काही दिवस, काही दिवस रिक्षा चालवली, काही दिवस अक्षरशः टेम्पो चालवला, आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी वाटल ते कष्ट केले आणि बाळासाहेबांचे विचार हे करताना ज्या पद्धतीने वाढवले, आनंद दिघेंच्या प्रेरणेतून जे मराठी माणसासाठी ठाण्यामध्ये काम केलं आणि आजही शिवसेनेचं किंवा मराठी माणसांचं किंवा बाळासाहेबांच्या विचाराचं पाईक म्हणून जे काम करतात, ते एक शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेले एकनाथराव शिंदे यांच्याबद्दल आदित्य ठाकरे वारंवार जी भाषा करतात, नीच बोलतात, त्यांना निर्लज्ज बोलतात. एकनाथ शिंदेचं वय पाहता जेवढं एकनाथ शिंदेंनी राजकारण केलंय तेवढं आदित्य ठाकरेंचं वय नाही. आपल्या बापापेक्षा जास्त वयाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुम्ही निर्लज्ज, नीच म्हणणार, असं तुमचं या महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरेंचं किंवा आदित्य ठाकरेंचं काय योगदान आहे? बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी कोणतं आंदोलन केलं महाराष्ट्रासाठी, राज्यासाठी? कुठली गोष्ट लोकांना मिळवून दिली? आदित्य ठाकरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले म्हणजे लोकांच्या आया बहिणी आणि लोकांना नीच निर्लज्ज बोलण्यासाठी ठाकरे तुमचं आडनाव आहे, मग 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 तुम्ही कोणालाही नीच बोलणार, कोणालाही निर्लज्ज बोलणार, ही भाषा तुमची कोणती आहे? तुम्ही देशासाठी, तुम्ही राज्यासाठी, राज्यातल्या गोरगरीब नागरिकांसाठी काय केलंय? देशाची सत्ता, महाराष्ट्राची राज्याची सत्ता एखादा रिक्षावाला, एखादा शेतकरी त्याच्याकडं का असू नये? शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री झालं नाही पाहिजे असं कोणी कुठल्या पुस्तकात लिहिलंय का? आणि गद्दारी गद्दारी म्हणायचं का? काय कुठली गद्दारी केली हो त्यांनी? तुम्ही निर्लज्जपणे, नीचपणे ज्या बहुमताचा अनादर करून भारतीय जनता पार्टीबरोबर गद्दारी केली ती लोकांना तुम्ही सांगत नाही आणि सोयीस्कररित्या गद्दारी गद्दारी खोके. कोण कोणाचे नोकर असतात का? तुम्हाला त्यावेळेस खरं तर शरम वाटायला पाहिजे होती की आपण बहुमताचा, लोकमताचा, जनमताचा अनादर करतोय. ही महाराष्ट्रातली जनता 2019मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं, देवेंद्र फडणवीसांचं सरकार लोकांना अपेक्षित होतं. तुम्ही त्याच्या विरोधात जाऊन वेगळंच, ज्यांना लोकांनी हरवलं, ज्यांना लोकांनी विरोधात बसण्यासाठी मतदान केलं, शरद पवारांना लोकांनी विरोधात बसण्यासाठी कौल दिला, काँग्रेसच्या लोकांना विरोधात बसण्यासाठी कौल दिला, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात आणि तुम्ही एकनाथ शिंदेना गद्दार मानतात, शिव्या देतात, ते रोज त्यांची आई बहीण काढतात, नीच निर्लज्ज बोलतात. ते आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रासाठी कुठलं रक्त सांडलंय? काही बोलायचं, रोज बोलायचं, आपली लायकी नाही, आपण काही बोलायचं. संवैधानिक पदावर असलेल्या लोकांच्या बद्दल बोलण्याचं आपलं वय आहेत का? आपली लायकी आहेत का? आपण महाराष्ट्रासाठी काय केलंय? आणि विशेष म्हणजे जे काही रात्रीचे तुमचे धंदे आहेत, तसं तर काही एकनाथ शिंदे वागत नाही. तेव्हा नीच कोण, निर्लज्ज कोण हे लोकांना ठरू द्या.
तुम्ही आपलं पब्लिक लाईफमध्ये जगताना कमीत कमी ह्या गोष्टीची लाज लज्जा बाळगला पाहिजे की रोज उठून फक्त नीच, निर्लज्ज, नालायक या शब्दांचा वापर केला म्हणजे आपण खूप सभ्य होतो. आपले ते रात्रीचे खेळ, या अंधारातले मुंबईमधले जे काही रात्रीचे खेळ आहे, जे CCTVमध्ये आले असतील, जे त्या फोनच्या सर्वेलन्समध्ये आले असतील, तुम्ही लोकांना नीच, निर्लज्ज, नालायक म्हटले म्हणजे ते पुरावे नष्ट होत नसतात. आणि तुमची जी प्रतिमा आहे, ज्या पद्धतीने तुमची दिशा भरकटलेली आहे, ती तुम्ही परत आणू शकत नाही. आणि नीच निर्लज्ज बोलायचं, गद्दारी गद्दारी बोलायचं, तुम्ही केलेली गद्दारी चालते. आणि ज्या पद्धतीने तुम्ही पक्ष भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना 2014च्या नंतर जी काही महानगरपालिकेचं इलेक्शन झालं होतं, वेगवेगळं लढले होते. भारतीय जनता पार्टीला फक्त 2 नगरसेवक कमी होते, तुमचे 2 वाढवा होते. खरं तर काही लोकांचं म्हणणं होतं की नगरसेवक आपले 2च कमी आहे, आपण काही ना काही तडजोड केली तर महानगरपालिकेचा महापौर भारतीय जनता पार्टीचा होऊ शकतो. पण देवेंद्र फडणवीसांनी तसं केलं नाही, शिवसेनेलाच महापौर करायला दिला, उपमहापौर सुद्धा शिवसेनेलाच करायला दिला. तुम्ही संख्या वाढवताना मनसेचे 7 नगरसेवक फोडले, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली? तेव्हा तुम्ही नीच नाही झालात, तुम्ही निर्लज्ज नाही झालात. लोकांचे नगरसेवक फोडताना तुम्ही त्या लोकांना गद्दारी करायला लावली नाही. आपण बाकी काहीही केलं की सभ्य, आणि दुसऱ्याने बाकी काही केलं म्हणजे ते गद्दार, खोके, ते नालायक, निर्लज्ज. गरिबाच्या पोटी जन्माला येणं हे काही या गोष्टी गुन्हा आहेत का? एखाद्या शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येऊन त्यांनी देशाचं किंवा राज्याचं नेतृत्व करणं गुन्हा झालाय. त्याच्यामुळं आपली योग्यता काय, आपली पात्रता काय, आपण रोज उठून गरळ ओकायची, आपण या देशासाठी राज्यासाठी काय केलंय हे जरा एकदा लोकांना सांगा. किती वेळा 2.5 वर्षात या मंत्रालयात जाऊन लोकांसाठी झटले ते एकदा सांगा. टाळूवरचं लोणी खाल्लं करोना काळामध्ये, अक्षरशः मृतांच्या टाळूवरचं लोणी काय उत्पन्न आहे या घराण्याचं? करोडोची इस्टेट कशी येते? या सगळ्या गोष्टीचा खुलासा लोक हळूहळू करतील. त्यामुळं कमीत कमी वयाचा आणि पदाचा मान राखला पाहिजे. लोकांना पण बोलता येतं, लोकांना पण लोकशाहीने अधिकार दिलाय. तेव्हा आपण आपल्याला तोंडे आपण काही बोलायचं हे सुद्धा अतिशय बकवास आहे. त्यामुळे ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या इज्जतीत राजकारण करा, नाही तर समाजकारण करा. ज्या गोष्टी करायच्या त्या मर्यादेत केल्या पाहिजे. हेच आपल्याला यातून सांगायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.